ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्यानंतर महापालिकेमध्ये त्यांनी अतिशय चांगला कारभार केला असे आमचे माजी महापौर चंदन साहेब हे देखील राष्ट्रीय काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत, त्यांचं देखील मी स्वागत करतो. त्यानंतर प्रभाग नंबर 20च्या माजी नगरसेवक प्रवीण इनामदार यांचं देखील मी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीमध्ये आपल्या माझ्या वतीने स्वागत करतो. त्यानंतर शहजाद शिवपुरी यांचा देखील मी शहानवाज कंपनी यानंतर पूनमताई दास उबाठाच्या सहसंघटिका त्यांचं देखील मी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीमध्ये स्वागत करतो. रवीनाका इनामदार.
इकडे इकडे.
त्यानंतर आमचे चौकाचे मित्र अरुण शेख यांचं देखील मी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीमध्ये स्वागत करतो. माजी नगरसेवक अबुबकर शेख. अशोक कुमार कोळेकरांची शहर उपाध्यक्ष
अरे.
याच्या आधी आम्ही काँग्रेस पक्षामध्ये.
मी, महेश अण्णा टोपे, नीरज साहेब आणि प्रणव साहेब, आम्ही चौघही आणि नंदाताई कांबळे माजी नगरसेवक, आम्ही एकत्रित प्रवेश केला होता. प्रवेश करतानाच आमचं जो चिन्ह होतं तो घड्याळच होता. आम्ही काही दुसऱ्या पक्षात गेलो नाही. पवार साहेब, आदरणीय शरद पवार साहेब आणि अजितदादा पवार साहेब, आम्ही एका घरात नाही. एकच म्हणजे आम्ही पक्ष म्हणजे अजितदादा पवार साहेबांनाच बघून आम्ही तिथं प्रवेश केला होता. प्रवेश करताना घड्याळाचं चिन्ह होतं. तर मला असं नवीन काही वाटत नाही. पक्ष जे काही आदेश देईल ते आम्ही पक्ष मजबूत करण्यासाठी आम्ही काम करू.
दत्ता मामा भरणे या शहराचे पालकमंत्री असताना मी महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करीत होतो आणि महानगरपालिकेत या शहराच्या विकासासाठी सगळ्यात जास्त निधी देणारा जर कोणी पालकमंत्री असेल तर ते दत्ता मामा भरणे साहेब. त्या दत्ता मामांनी आम्ही विरोधी पक्षात असताना देखील आमच्या प्रभागाच्या विकासासाठी त्यांनी निधी दिला. तसं मी इंदापूरचं जावई आहे आणि इंदापूरचं कायापालट त्यांनी कसं केलं ते मी वेळोवेळी पाहत आहे, कारण मी इंदापूरला नेहमीच जात असतो. पण आता अलीकडे बघितलं तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी विकास झालेला आहे. आणि म्हणून अजितदादांची काम करण्याची पद्धत, अजितदादांचं स्पष्टपणा, स्पष्ट असं बोलणं आणि भरणे मामाची काम करण्याची पद्धत मी महापालिकेमध्ये या सोलापूर शहराचा पालकमंत्री म्हणून मी पाहिलेलं आहे. कुठलंही जात, धर्म, पात, कार्यकर्ता असं या ठिकाणी न पाहता या शहराचा विकास झाला पाहिजे, या शहराच्या नागरिकांना मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे, हे त्यांच्या मनामध्ये नेहमीच असलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की आज सोलापूर शहराची तिकीट मामा, मी पहिल्यांदा 1985 मध्ये निवडून आलो आणि शेवटपर्यंत म्हणजे 2022 पर्यंत राहिलो. 37 वर्ष मी महानगरपालिकेत सगळी पदं, महापौर आणि 4 वर्ष सभागृहाचा नेता राहिलो, या शहराचा अध्यक्ष राहिलो, सगळे पदं मी भोगलेली आहे. परंतु आज जे काही वातावरण तुमच्यामुळे या ठिकाणी आणि दादांच्यामुळे या ठिकाणी झालेलं आहे, दादांना माहिती आहे की अंदाजपत्रक तयार करताना महापालिकेचा ते आमच्या बरोबर असायचे, माजी महापौर महेश टोपे आणि मी या ठिकाणी आम्ही अंदाजपत्रक तयार करत होतो आणि या शहराचा या ठिकाणी म्हणून शहराला जादा जो काही निधी मिळाला तो तुमच्या पालकमंत्री पदामध्ये मिळाला. तर मी DPDC मध्ये देखील 5 वर्ष होतो, ढोबळे साहेब आणि अनेक मंत्री मी बघितले. तुमचा छोटा गट असायचा आणि त्या छोट्या गटामुळे आम्हाला पैसेच मिळायचे, पण तुम्ही मात्र आम्हाला खूप निधी दिला. सोलापूर शहर.
इंदापूरच्या धर्तीवर अशा पद्धतीनं तुम्ही विकास करण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं ते कौतुकीय आहे. आम्हाला तुम्ही प्रवेश दिला, आम्ही जिथं जिथं काम केलं, आमच्या शहराचं काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलं, पक्ष वाढीसाठी आमचा नेहमी प्रयत्न राहिलेला आहे. तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही निश्चितपणे शहराचे आमचे अध्यक्ष, आमचे कार्याध्यक्ष किंवा आमचे सुनील भाऊ, आम्ही सगळे मिळून महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील याचा मी तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो. कारण मला माहित आहे की मी सगळा शहर फिरतो आणि कुठं कसं वातावरण चालू आहे हे सगळं मला माहित आहे. आणि म्हणून आज शहराची परिस्थिती ही आहे की आपले उमेदवार जास्तीत जास्त या ठिकाणी निवडून येतील. आणि मला वाटतं की आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला तर भाऊ आपल्याला इथं पुन्हा पुन्हा यावं लागेल काही काही कृती करायला, असंच आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि मी माझं धन्यवाद.
अजून निवडणुकीमध्ये कुणाचंही तिकीट कोण म्हटलं की संतोष भाऊ तुमचं पण तिकीट कुणाचं फिक्स नाहीये, कृपा करून, नाहीतर परत गैरसमज तुमचा सगळ्यांचा होईल. हे सगळं पक्ष वरचे पक्ष हे करून सर्वांना विचारून, सगळ्यांची विचारून निर्णय करून हे तिकीट वाटप अण्णा बनसोडे साहेब असतील किंवा ही सगळी मंडळी निश्चित प्रकारे मी पण त्यामध्ये आहे ते करतील. आणि त्यामध्ये तुम्ही मला एकच सांगायचं, ज्याला मिळेल शेवटी पक्षाची विचारधारा आपल्याला पोहोचवायची, ज्याला मिळेल त्यांनी तर काम करायचं, ज्याला मिळणार नाही ते नाराज न होता एक पक्षाचा आदेश कुठेतरी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारा असणाऱ्या आपला हा पक्ष आहे, हा पक्षाचा आदेश मानून नेत्यांसाठी आपल्या सगळ्यांसाठी आपण हा आदेश मानून निश्चित प्रकारे आपण सर्वांनी त्या विचारधारेवर चालून राष्ट्रवादी पक्षाचे जे उमेदवार असतील, जे घड्याळ चिन्हावरती उभा असतील, या सर्वांना कसं आपल्या भागातलं जास्त मतदान होईल यासाठी प्रयत्न आपण सगळ्यांनी करा. शेवटी ह्या गोष्टी तर आहेत, त्यानंतर अनेक आपल्या वाट्याच्या असणाऱ्या कमिट्या असतील, आपली महामंडळ असतील किंवा अनेक आपल्या पक्षाच्या काय आपल्या सेल असतील, यावर जे कार्यकर्ते पक्षासाठी काम करतात, निष्ठेने काम करतात, या सर्वांचा जे राहतील त्यांचा विचार हा केला जाईल. हे पण आजच्या या मीटिंगच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगतो. त्यामुळे नाराज कृपा करून कुणी होऊ नका, कुणीही जास्त ताणून धरू नका. शेवटी पक्षाला तुमची सगळ्यांची गरज आहे. तुम्हाला आपल्याला पण निश्चित प्रकारे चांगल्या पक्षाची आपल्याला सुद्धा या सोलापूर शहराचा चेहरा मोहरा बदलायचा तर गरज आहे. आणि आपल्याला मी तुम्हाला हे पण सांगतो, शेवटी आपण सगळे युतीमधनं आज इथं अजितदादा पवार साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, जरी आपली युती असली तरी पक्ष जरी आज आपण वेगवेगळ्या चिन्हावरती लढत असतो, समोर समोर जरी लढत असतो, तर वरच्या कुठल्याही नेत्यावरती आपण कृपा करून कुणीही टीका टिप्पणी अजिबात आपण ती करायची नाही. हे पण आजच्या मिटिंगच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगतो. निश्चित प्रकारे अजितदादा पवार साहेबांचा विचार, राष्ट्रवादी पक्षाचा विचार आपण सर्वांनी घरोघरी पोहोचवायचा आहे आणि निश्चित प्रकारे आपली कशी जास्तीत जास्त सीट्स कसे लागतील हा प्रयत्न आपण सर्वांनी भविष्यामध्ये निश्चित प्रकारे करा. शेवटी मी तुम्हाला परत एकदा सांगतो की नाराज कुणी जर तिकीट नाही मिळालं नाराज होऊ नका आणि ज्या महत्वाच्या जागा आहेत तिथं आपल्याला हे करता येईल तिथं आपण सगळेजण त्यासाठी प्रयत्न निश्चित प्रकारे करूया. पुन्हा प्रचार सभेच्या निमित्तानं आम्ही इथं येणारच आहोत, तिथं आम्ही येऊच, परंतु आपण सर्वांना एक विनंती की आपण सगळ्यांनी आज इथं जे मीटिंगसाठी हजर आहेत आपण हा विचार सगळ्यांनी घरोघरी पोहोचवा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम घरोघरी पोहोचवा आणि सोलापूरच्या ज्या काही आपल्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, भविष्यामध्ये आपण त्या निश्चित प्रकारे कसे पूर्ण करू यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची राष्ट्रवादी पक्षासाठी तुमच्या सगळ्यांची आशीर्वादाची गरज आहे, तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाची गरज आहे, तुमच्या सगळ्यांच्या शाबासकीची गरज आहे. ही गरज आपण निश्चित प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदानाच्या रूपाने देचाल हा विश्वास मला तुमच्या सोलापूर शहराच्या सगळ्यांचा निश्चित प्रकारे आहे. त्यामुळं अधिक न बोलता आपण सर्वांनी ज्यावेळेस मंगळवारी पक्षाची जी यादी जाहीर होईल, आज कुठल्याही प्रकारचे एकही नाव जाहीर नाही, जे जाहीर मंगळवारी तुमचा बी फॉर्म एबी फॉर्म दिल्यानंतर होईल, जे कोण उमेदवार असतील त्यासाठी आपण सर्वांनी थोडं मागं पुढं प्रयत्न करून मागं पुढं सरा आणि पुढे भविष्यामध्ये तुमचा पण कुठेतरी पक्ष विचार करेल हे पण लक्षामध्ये ठेवा आणि तो जो कोण उमेदवार देईल त्या उमेदवाराला चांगल्या मताने, प्रचंड मताने कसं निवडून आणता येईल तो देण्याचा प्रयत्न करा. बेरियासेठ, तुम्ही इंदापूरचे जावई आहात, तुमच्या सासरवाडीची माणसं ही मामाच्या खूप जवळची आहेत, तुम्हा सगळ्यांना माहित आहे, त्यामुळे काय काळजी करू नका. शेवटी आज जावयाला आज आमच्या ज्येष्ठ जावयांना आज सगळं प्रवेश दिलेला आहे, त्याबद्दल आमच्या अध्यक्ष कार्याध्यक्ष तुमच्या पण सगळ्यांचं आभार मानतो. तुमचं बरं झालं इंदापूरवर पण थोडं थोडं सगळ्यांचं लक्ष आहे. शेवटी मी तुम्हाला एवढं सांगतो की लय निवडणूक आहे, लय ताण ताण बिन अजिबात घेऊ नका, आनंदात द्या आणि लोकांना आनंदात मतं मागा आणि लय टेन्शन आनंदात मतं मागा. शेवटी हे जीवन खूप सुंदर आहे, त्या सुंदर जीवनामध्ये लोकांना हात जोडून मतं मागा, टेन्शन मुक्त राहा आणि चांगल्या प्रकारचं मतदान राष्ट्रवादी पक्षाला कसं होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा. आणि तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो की आजही मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, या राज्याचं मगाशी वसीमभाईंनी सांगितलं की राज्याचं अल्पसंख्याक विभाग हा मंत्री हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. पूर्वी मी होतो, कोकाटे साहेब होते, आता हे पद अजितदादा पवार साहेबांकडे आहे. त्यामुळे अल्पसंख्याक बांधवांना मी तुम्हाला या निमित्तानं एक विनंती करतो, अल्पसंख्याक बांधवांनी अजिबात आता इथनं पुढे काळजी करू नका. तो माणूस कसा आहे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळं कसा किती कामाचा माणूस आहे, किती कामाचा माणूस आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे दादा माझे अल्पसंख्याक आणि सर्व मागासवर्गीय.